पानामध्ये पान बहुमोलाच, पानामध्ये पान बहुमोलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहुमोलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. अक्षत नको गुलाल नको नको त्याला गंध, बेल पुष्प वाहता हो येई त्याला सुगंध. अक्षत नको गुलाल नको नको त्याला गंध, बेल पुष्प वाहता हो येई त्याला सुगंध. शंभू भोलेनाथाला नेत्रान पाहायचं, शंभू भोलेनाथाला नेत्रान पाहायचं, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. जप नको तप नको नको ती साधना, साधा भोळा महादेव होईल रे पावन. जप नको तप नको नको ती साधना, साधा भोळा महादेव होईल रे पावन. श्रद्धा भाव भक्तीन पूजन करत, श्रद्धा भाव भक्तीन पूजन करत, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. नारळ नको हार नको नको पितांबर, पंच अक्षरी मंत्र गाईन मुखान. नारळ नको हार नको नको पितांबर, पंच अक्षरी मंत्र गाईन मुखान. हर हर महादेव मुखी बोलत, हर हर महादेव मुखी बोलत, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहुमोलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच.